श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर पाचशे अठ्ठावीस. बाबूळ वनात महादेव पाठकाचा उपहार स्वीकार. रात्रीला सर्वज्ञांचा मुक्काम तेथेच झाला. उजाडल्यावर सर्वज्ञांना पूजा वसर केला. सर्वज्ञ उभे राहून अंगात अंगरखा व श्रीमुकुटी टोपरे चढवत होते. तेव्हा महादेव पाठक आले. सर्वज्ञांना दंडवते घातले, श्रीचरणा लागले व सर्वज्ञांना उपहारासाठी विनवू लागले. तेव्हा सर्वज्ञ म्हणाले, आता आम्ही बाबूळ वनाला निघालो, मागाहून तुम्ही उपहार घेऊन या. ते म्हणाले, जीजी, मला उष्णता सहन होत नाही. सर्वज्ञ म्हणाले, सहन केले तर सहन होईल. सर्वज्ञांनी नाथोबा आणि मार्तंडाला थांबायला सांगितले. सर्वज्ञ बाबूळ वनात गेले. तेव्हा ते उपहार घेऊन आले. मग सर्वज्ञांना पूजा वसर केला. सर्वज्ञांना जेवू घातले. नंतर भक्तजनांची जेवणे झाली. सर्वज्ञांनी गुंडा केला, पानाचा विडा घेतला. मग सर्वज्ञांनी ब्राह्मणाच्या सर्वज्ञांनी ब्राह्म ब्रह्मनाथाच्या देवळात जाऊन विश्रांती घेतली. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.